आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्थातर्फे महाराष्ट्र बंदची हाक. संस्थापक अध्यक्ष हनुमंत माने साहेब, महाराष्ट्र वाहतूक अध्यक्ष सीमाताई, कोकण प्रदेशाध्यक्ष राजू दादा सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र बंदचे निवेदन भडगाव येथील पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील साहेब व तहसीलदार यांना देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की केंद्रीय मंत्री माननीय अमित शहा यांनी जो नवीन नियम चालू केला आहे, महामार्गावर कोणतीही दुर्घटना झाल्यास ड्रायव्हर घटनास्थळावरून पसार झाल्यास 7 लाख दंड व 10 वर्ष कारावास, हा नियम चालू केला आहे. हा नियम आम्हा ड्रायव्हर भावांना मान्य नाही. हा नियम रद्द करण्यासाठी 9 जानेवारी रात्री दुपारचे 12 वाजल्यापासून जे वाहन जिथे आहे तिथे उभे करून स्टेरिंग छोडो आंदोलन करण्यात येत आहे. शेतकरी वर्ग, वाहनधारक, प्रायव्हेट कार, रिक्षा, दूध, भाजी, गॅस, इतर सर्व वाहने बंद राहतील यांनी दक्षता घ्यावी. त्यामध्ये फक्त रुग्णवाहिका आणि स्कूल बस सोडण्यात येतील, बाकी कोणालाही नाही. तरी संस्था सभासद आणि पदाधिकारी यांना विनंती आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन जिथे आंदोलन ठिकाण असेल, तालुका जिल्हा म्हणजे जाळपोळ नाही, तोडफोड नाही, कोणताही अतिरेक न करता शांतपणे आंदोलन करावी अशी विनंती. आपला लढा सरकारशी आहे, जनतेशी नाही. याची सर्व पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी व दंडाधिकारी यांनी दक्षता घ्यावी आणि सहकार्य करावे, अस निवेदनात म्हटले आहे. यावेळी निवेदन देताना पाचोरा तालुका अध्यक्ष मोहन बाजीराव चौधरी, भडगाव तालुका अध्यक्ष अजमल खान, यशवंत पाटील, अमजद शेख व भडगाव तालुक्यातील ड्रायव्हर बंधू उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य 24 तास सेवा. मी पाचोरा तालुका अध्यक्ष व भडगाव तालुका अध्यक्ष हे सर्व मिळून आम्ही पोलीस स्टेशन आणि तहसीलला निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. निवेदन याच्यासाठी की आपलं 9 तारखेला रात्री 12 वाजेपासून पुढं, 10 तारखेपासून पुढं बेमुदत संप. संप असा की स्टेरिंग छोडो आंदोलन. ज्याच्याही गाड्या आहेत त्यांनी सर्वांनी गाड्या स्टॉप करा, लहान गाडीपासून तर मोठ्या गाडीपर्यंत. सर्वसाधारण व्यक्तींपासून हा कायदा लागू आहे मित्रांनो, आणि कायदा काही मागं घेतलेला नाही आहे. या काहीतरी अफवाच्या आपल्याला क्लिप पाठवून देता बा कायदा मागं घेतला. जो मागं घेतलेला होता तो ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा होता आणि ही जी लढाई आहे ही आपल्या ड्रायव्हर भावांची आहे. तर ड्रायव्हर भावांसाठी सर्वांनी एकत्र या आणि 10 तारखेपासून स्टेरिंग छोडो आंदोलनमध्ये सहभागी व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.